महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती तथा कृष्णा खोऱ्याचे जनक आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा वाढदिवस गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर विविध उपक्रमांनी संपन्न होत असल्याची माहिती माजी आमदार दीपक चव्हाण यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे. यावेळी बोलताना पुढे दीपक चव्हाण म्हणाले की श्रीमंत रामराजे यांच्या माध्यमातून गेल्या 30 वर्षांमध्ये फलटण शहर व तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला असून यामध्ये प्रामुख्याने फलटण तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने श्रीमंत रामराजे यांच्या माध्यमातून नीरा देवघर व धोम बलकवडीचे प्रकल्प पूर्ण झाल्यामुळे फलटण तालुका 80% बागायत झाला आहे. त्यामुळे फलटण तालुक्यामध्ये जलक्रांती झाली आहे असे म्हटले तर चुकीचे ठरणार नाही. त्याचबरोबर फलटण तालुक्याच्या विकासामध्ये औद्योगिकदृष्ट्या भर घालण्यासाठी देशातील सर्वात मोठा इंटरनॅशनल पातळीवरील कमिन्ससारखा मेगा प्रोजेक्ट सुरवडी या ठिकाणी आणला व त्या ठिकाणी कमिन्सच्या माध्यमातून आज 14 प्रोजेक्ट सुरू आहेत. त्याचबरोबर महिंद्रा लॉजिस्टिक, ट्यूब इंडिया सारखे प्रकल्प देखील आणले असल्यामुळे तालुक्यातील हजारो युवकांच्या हाताला काम मिळाले आहे. तसेच फलटण एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक क्रांती करून अभियांत्रिकी महाविद्यालय, इंजिनिअरिंग डिप्लोमा, कृषी महाविद्यालय, हार्टिकल्चर महाविद्यालय तसेच उद्यानविद्या महाविद्यालय, नर्सिंग महाविद्यालय, B pharmacy college, CBSE English medium इंग्रजी माध्यमाची शाळा इत्यादी शैक्षणिक संस्था उभ्या केल्या असल्यामुळे शैक्षणिक क्रांती देखील झाली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अशा या आपल्या नेत्याचा म्हणजे श्रीमंत रामराजे यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणावर उत्साहात व आनंदात आपण रविवारी साजरा करीत आहोत. यंदाच्या वर्षी वाढदिवस हा नेहमीपेक्षा मोठ्या उत्साहात व आनंद संपन्न होणार असून फलटण शहरात व तालुक्यामध्ये ठिकठिकाणी आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण व दिव्यांग मुलांना खाऊ वाटप अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून ठिकठिकाणी बॅनर लावून संपन्न करण्यात येणार असल्याचे सांगून ते म्हणतात, श्रीमंत रामराजे सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आपल्या लक्ष्मी विलास या निवासस्थानी शुभेच्छा स्वीकारणार असून शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या सर्व नेते मंडळींनी व कार्यकर्त्यांनी तसेच हितचिंतकांनी हार, बुके व शाल न आणता शालापयोगी वस्तू आणाव्यात, जेणेकरून या शालापयोगी वस्तूंचे वाटप आपणाला विविध शाळेमध्ये गोरगरीब वंचित मुलांना करता येईल. या उद्देशाने हे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती ही शेवटी माजी आमदार दीपक चव्हाण यांनी दिली आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.